श्री गुरुपादुकाभ्यां नमः. आदरणीय स्वामीभक्त महादेव दामोदर भट लिखित सोहम साधना पंथराज या ग्रंथाचं वाचन क्रमशः आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण सहावं, ज्ञानेश्वरीतील सोहम उपनिषद याचा भाग बारावा. प्रातरुत्थाय धवले सहस्रारे गुरुं स्मरेत. सोहम साधकानं नित्य अशी काहीतरी मानसपूजा करावी. सकाळी उठताना काही वेळ स्वस्थ बसावं. आपापल्या आवडीप्रमाणे काही मानसपूजा आरंभावी. मानसपूजेत गाणगापुरी जावं. सोहम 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 असं तीन वेळा स्मरण करून दत्तावधूत चिंतन करावं. तिथून निघावं, अक्कलकोटी यावं. अवधूत चिंतन करून सोहम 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 असं तीन वेळा करून स्वामी समर्थांच्या चरणकमलांचं स्मरण करावं. तिथून निघावं, सद्गुरू चरण स्मरावे. आपल्या इष्टदेवतेचं भक्तिभावे स्मरण करावं. असं नित्यनेमे केलं गेलं तरी मोठी उपासना होईल. ह्यासाठी पाच मिनिटांचा अवधी लागेल. एवढं जरी नित्यनेमानं झालं तरी ते आपल्यासारख्या संसारी साधकांना पुरे आहे. ते उपरतीचा वावी सेलत, सोहम भावाचेनी थावे पेलत, मग निघाले अनकळीत निवृत्ती तटी. ज्ञानेश्वरी अध्याय सात मधली ही सोहमची ओवी आहे. सत्व रज तम ह्या गुणाहून वेगळा, सर्व विकाररहित असा जो ईश्वर, तो ईश्वर त्रिगुणात्मक मायेच्या अडसरामुळं आकलन होण्यास फार कठीण आहे असं भगवंत अर्जुनाला सांगतात. ह्या त्रिगुणात्मिका महामायेचं निर्मूलन करून ही माया सही सलामत तरून जाणं म्हणजे महाकठीण काम आहे असंही भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. गीतेतील सातव्या अध्यायातील चौदाव्या श्लोकावर टीका करताना ज्ञानेशांनी ह्या त्रिगुणात्मिका दैवी मायेवर माया नदीचं रूपक करून तो विषय श्रोत्यांना पटेल असा विशद केला आहे. ही मायारूपी महानदी तरून जाण्यासाठी, त्या नदीच्या एका तीरावरून दुसऱ्या तीरावर येण्यासाठी निरनिराळी मंडळी निरनिराळ्या साधनांनी प्रयत्न करीत असतात. परंतु बहुतेक सर्वच ह्या नाही त्या प्रकारे फसतात, बुडतात. कारण ही नदी जादूची नदी आहे. ही नदी तरून जाण्यासाठी जो जो म्हणून उपाय करावा, जे जे म्हणून साधन करावं, तो उपाय, ते ते साधन उपाय होण्यापेक्षा अपायच होतं.
अशा परिस्थितीत मग ही माया नदी कोण तरून गेलं ह्या संदर्भातील ज्ञानेश्वरीतील ही ओवी आहे. ही मायारूपी नदी, ही त्रिगुणात्मिका माया, तेच साधक तरून गेले की ज्या साधकांना सोहम हंसहा ही खूण सांगणारा, तशी दीक्षा देणारा आणि तसंच साधन आयुष्यभर करून घेणारा सद्गुरू लाभला. अहंकार हळूहळू कमी करीत आणि सोहम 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 असा छंद घेत जे सद्गुरू कृपांकित साधक आयुष्यभर आपल्या आवडत्या देवतेच्या भजनात, भक्तीत सर्व भावे मग्न झाले, रमले आणि पुढे आत्मनिवेदन भक्तीवर आरूढ झाले, तेच साधक ही माया नदी तरून गेले, मद्रूप झाले, असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.